Good morning sir.
असं नाही, स्पष्ट म्हणा.
स्पष्ट.
अरे मुलांनो, गुड मॉर्निंग स्पष्ट म्हणा.
Good morning sir.
असं असं. चला.
चला.
कुठे निघाला?
अहो सर, आता तर तुम्ही म्हणाला चला म्हणून.
तसं नव्हे, चला हजेरी घेऊ असं म्हणायचं होतं मला. बस खाली. चला, हजेरी द्या.
सर, आम्ही कुठून देणार हजेरी? तर तुमच्याकडेच आहे.
बस खाली, मला शाळा शिकवतो. चला, मी नाव वाचते, तुम्ही उपस्थित म्हणा.
हो.
कारलं.
उपस्थित.
चिकू.
उपस्थित.
बटाटा.
उपस्थित.
दोडका.
उपस्थित.
भोपळा.
उपस्थित.
टमाटर.
उपस्थित.
अरे अरे मामा, माझं टमाट्याचं दूध येतं.
सर, त्याचा भाव वाढल्यापासून तो रोजच येतोय.
बस खाली. आज वर्गात यायला उशीर का झाला?
सर, एका माणसाने ना 100 रुपये हरवलेले.
पण तुला का उशीर झाला?
अहो सर, पण मी त्या 100 रुपये पायदल उभा होतो.
बस खाली, शांत बस. चला, काल मी गृहपाठ पूर्ण करायला सांगितलेला, कोणी कोणी केला? त्याने आपला हात, अरे माझ्यासारखा हात कोणाचा?
सर, तर पायच आहे.
उठ. पाय का वरती केला?
सर, माझी गृहपाठ वही पूर्ण नाही झाली म्हणून.
का गृहपाठ वही पूर्ण नाही झाली?
सर, लाईटच नव्हती.
मेणबत्ती लावून अभ्यास करायचा ना.
सर, माचीसचा देव करत होती ना.
माचीस देवघरातून आणायची ना.
सर, आंघोळ नव्हती झाली.
आंघोळ का झाली नव्हती?
सर, पाणी नव्हतं.
का पाणी नव्हतं?
सर, आता तर सांगितलं ना तुम्हाला.
काय?
लाईट नव्हती.
तर मुलांनो, दोन आणायला घेऊन गेले, तिसरा आणू नका रे मुलांनो. हो सर. चला, काल मी उधळलेल्या चाली लावून सांगितलेल्या, कोणी कोणी लावल्या?
मी, मी.
उठ बटाट्या.
सर, माझे बाबा ना ऑर्केस्ट्रामध्ये काम करतात, म्हणून मी हिंदी गाण्याची चाल लावले.
म्हणून पाहू.
एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, तेरा गोरे, तेरा करे गिन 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 गिन.
हा? कोणाला घेऊया? उठ चटक्या.
सर, माझे बाबा ना सैनिक सैनिक वरून चालवले.
म्हण पाहू.
परेड सावधान, सावधान! परेड विश्राम, विश्राम! एक, एक, दोन, दोन, तीन, तीन, चार, चार, पाच, पाच, सहा, सहा, सात, सात, आठ, आठ, नऊ, नऊ, 10, 10, 40, 40.
काय मुलं आहे. चला उठ चिक्क्या.
सर, माझे बाबा ना पंडित आहेत म्हणून मी मंगला स्टेपची चालवले.
म्हण पाहू.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11.
सर, हे मुलांना शिकवता तुम्ही?
अहो नाही हो, उचलली चाली घेत होतो.
सर, माझा पोरगा अभ्यास नाही करत.
नाव काय तुमच्या मुलाचं?
भोपला. भोपला.
ABCD म्हण.
ABCD नाकात बिडी.
बाबा.
अहो, तुम्ही त्यांच्यावरती लक्ष नाही दिलं म्हणून ते असं झालं.
मोबाईल दिसले ना.
अहो, मोबाईल दुश्मन काय हो, समजलं? तुम्ही काम काय करतात? अहो, तुम्ही दिवसभर काम करता तर लक्ष कोण देईल मुलांवर?
भेटत नाही.
हो सर, तुम्हाला माहित नाही तुमची मुलं कशी आहेत, त्यांच्यावरती तुम्ही दुर्लक्ष करतात म्हणून ते असं झालं.
नाही.
का नाही येत?
सर, शिकवली नाही.
का? चला ABCD म्हणा.
ABCD नाकात बिडी.
असं नाही. EF
D H I J K L M N.
चला आज ना साहेब आहे.
Good morning sir.
बसा बसा, तुम्ही उभे राहा. तर मी तुमच्याशी काय प्रश्न विचारणार आहे, त्याचे तुम्ही उत्तर द्या.
पुढे जा, पुढे जा.
उठ रे. तुझं नाव काय?
भोपला.
भोपलं. अफजल खानाचा वध कोणी केला?
सर, आई शपथ मी नाही केला सर. सर, तो टमाट्याने केलाय सर. हे बघा टमाटर सर. आई शपथ तर मी नाही केलं, या चिकून केलंय. सर, माझी मम्मी
बाहेर पण नाही पाठवत.
ए, बस रे खाली. तर काय आहे?
हो, ते ना मोबाईलचे दुष्परिणाम आहे.
मोबाईलचे दुष्परिणाम?
हो.
मोबाईलचा प्रश्न विचारू का?
विचारा.
उठ रे. नाव काय?
बटाटा.
बटाट. सिकंदर पिक्चर मध्ये हिरो कोण होता?
सलमान खान. सिकंदर नाचे नाचे, सिकंदर नाचे नाचे.
सिकंदर नाचे. हे शिकवता तुम्ही मुलांना?
नाही हो, त्यांचे पालक त्यांच्यावरती लक्ष नाही देत म्हणून ते असं झालं.
असे काय? आता ABCD शिकत होते. उभा राहा रे. नाव काय? थोडक्या. हिंदी म्हण.
ABCD नाकात बीडी मारली उडी.
तर ABCD नाही आहे त्यांना.
हो, त्यांच्यावरती पालक त्यांचे लक्ष नाही देत, मोबाईल वापरतात ते. मोबाईलचे दुश्मन नाही पाहिजे.
बाहेर वा. असं. हे आज जे चित्र विचित्र आहे, उद्या नको दिसायला.
हो.
यांच्या पालकांना बोलून घ्या, माझ्याशी भेटायला लावा.
हो हो. हो हो.
हे जे मुले जे फोन बघत राहिलेत आजकाल, यांच्याशी पालकांना बोला, फोन नको द्यायला, अभ्यास करायला लावा. चला, जातो.
चला, काल मी शिकवलेली कविता म्हणा.
जमीन सलाम करे, आसमान सलाम करे, करो काम करे, सारा जहां सलाम करे, खुदा के काल हम सलाम करे, करो काम करे, सारा जहां सलाम करे.
चला कुठली?
महाराष्ट्र.